उत्पादन खर्चच 6,000 रुपये जवळपास येतोय. किमान आता 8,000 रुपये शेतकऱ्याला भाव पाहिजे.
मंडळी, तूर उत्पादक शेतकऱ्यांचे अच्छे दिन, तर सोयाबीन भावात अजूनही घट कायम. संपूर्ण बातमी पाहूयात. सध्या बाजारपेठेत तूर पिकाला 10,700 प्रति क्विंटल हा दर मिळत आहे. येत्या काही दिवसात 11 हजारांचा पल्ला गाठण्याची शक्यता आहे. तर सोयाबीनच्या भावात मात्र घसरण सुरूच आहे. यंदा खरिपात पावसाचा लहरीपणा आणि किडींचा प्रादुर्भाव झाल्याने सोयाबीन, तूर, कापसासह सर्वच पिकांच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. जिल्ह्यात एकूण क्षेत्राच्या निम्म्याहून अधिक क्षेत्रावर सोयाबीनचा पेरा होता. नगदी पीक म्हणून शेतकरी सोयाबीनकडे पाहतात, परंतु यंदा उत्पादनात घट झाली. यामुळे भाव तरी समाधानकारक मिळेल अशी आशा होती. किमान 6,000 रुपयांचा भाव अपेक्षित असताना सोयाबीनने 5 हजारांचाही पल्ला गाठला नाही. डिसेंबरमध्ये 4,500 ते 4,800 दरम्यान भाव मिळत होता. भाव वाढतील अशी आशा असताना घसरण झाली आहे. मागील पंधरवड्यापासून सोयाबीनचे भाव गडगडले असून 1 फेब्रुवारी रोजी सरासरी केवळ 4,200 रुपयांपर्यंतच भाव मिळाले. त्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजी पुढे येत होती. बाजार समित्यांमध्ये तूर दराने 10 हजाराची घोडदौड कायम ठेवली.